न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
कृषी परिषदेची अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखेपाटील कृषी परिषद महाराष्ट्र राज्य या शेतकरी हितासाठी काम करणाऱ्या सामाजिक संघटनेची अकोले तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून तालुका अध्यक्ष म्हणून अजिंक्य मालुंजकर यांची निवड करण्यात आली आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखेपाटील कृषी परिषदेची पदाधिकारी बैठक नुकतीच श्रीरामपूर येथील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. यावेळी या निवडी जाहीर करण्यात आल्या. बैठकीला प्रदेश अध्यक्ष गुणवंत आठरे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश तरकसे हे उपस्थित होते. यावेळी अकोले तालुका कार्यकारिणी निवडण्यात आली. अकोले तालुका अध्यक्ष म्हणून अजिंक्य सुरेश मालुंजकर यांची तर तालुका उपाध्यक्ष म्हणून सागर सखाराम चासकर व सुनील बबन गायकवाड यांची, तसेच तालुका कार्याध्यक्ष म्हणून अशोक दत्तू गायकवाड, सचिवपदी सत्यम शंकर धुमाळ, सहसचिव म्हणून नितीन दत्तू बाराते यांची सर्वसंमतीने निवड करण्यात आली. यावेळी कृषी परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन केले जात आहे.